नाव सांगा.
दत्ताजीराव शिवाजीराव घाटगे, राहणार अक्कलकोट.
अक्कलकोट.
हा, सध्या धाराशिव.
अं, तुमचं वय किती आहे?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर वर्ष वय आहे. आणि आता तुम्ही आमच्या चॅनलच्या प्रेक्षकासाठी काठी खेळून दाखवली, तरी कधीपासून काठी खेळता तुम्ही?
मी जवळजवळ नववी दहावीपासून मला प्रॅक्टिस आहे. आता पंधरा वर्ष झाले रिटायर होऊन कोर्टातून. माझा हे छंद आहे, मला बरं वाटतं हे.
मग आता सध्या काय करताय तुम्ही?
मी आता रिटायर आहे, पण उस्मानाबाद जनता बँकेत क्लार्क म्हणून काम करतो.
मग आता तुम्ही काठी छान काठी खेळून दाखवली, तर आजच्या तरुण पिढीला काय संदेश काय द्याल?
नाही, त्यांनी हे अशी दांडपट्टा वगैरे असले ऐतिहासिक जे पूर्वीच आहे ते करायला पाहिजे, मैदानी खेळ करायला पाहिजे.
मैदानी खेळ खेळायला पाहिजे.
आता सध्या त्याचं महत्व लोकांना माहित नाही, पण पूर्वी होतं, आता कमी झालं.
आता सध्या मोबाईलवरचे खेळ चालू झालेत, मैदानी खेळ कुठं बघायला मिळत नाही.
हा, नाही मिळत बघायला.
तर आताच्या तरुण पिढीने असे मैदानी खेळ खेळले पाहिजे.
खेळले पाहिजेत. हा, बरोबर. आता त्याच्याबद्दल खंत वाटते, हे दांडपट्टा वगैरे चालू राहायला.